बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आदमापूरला जाऊन आदमापूरचं बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि जाता जाता प्लॅन ठरला की बाळूमामांच्या जन्मस्थानी जायचं. प्लॅन ठरला, सगळ्यांची संमती घेतली आणि सगळेजण आपापल्या गाडीनं बाळूमामांच्या दर्शनासाठी त्यांच्या जन्मत्या घरी जाण्याचा बेत ठरला आणि तिथं आम्ही पोहोचलो.
अगा विठ्ठला विठ्ठला, अगा विठ्ठला
आहे तसं सद्यस्थितीमध्ये आजही ते घर त्यांच्या जिवंत आठवणी आम्हाला दिसून आल्या.
अगा विठ्ठला विठ्ठला रुसलास
त्या ठिकाणी पूर्वीच्या काळातल्या सर्व गोष्टी आहेत तशा मांडण्यात आलेल्या होत्या.
कारे निष्ठुरला, कारे धरला बोला,
आम्ही सर्वांनी अगदी मनोभावे तिथलं दर्शन घेतलं.
अगा विठ्ठला रे, अगा विठ्ठला विठ्ठला.
त्या काळच्या बाळूमामांच्या घराचा दरवाजा देखील आणि बाळूमामा ज्या ठिकाणी बसत होते त्या ठिकाणी त्यांची मूर्ती ठेवून त्यांचं अस्तित्व सिद्ध करतात. तिथं नतमस्तकपणे सर्वांनी बाळूमामांचा आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेऊन आम्ही सगळेजण बाहेर पडलो.
तोडिले ते पाश, मांडली भांडण, तोडिले ते पाश, मांडली भांडण,
बाहेरचा नजारा बघितला. आज बाळूमामांच्या घराच्या पाठीमागे, पुढे, दोन्ही बाजूला सगळीकडं घर झालेले आहेत.
रखुमाई रुसलास का रे, अगा विठ्ठला
परत बाहेर आल्यानंतर आमचा प्लॅन ठरला की आता सावकारांचा जो वाडा आहे, ज्या ठिकाणी बाळूमामा राहत होते, तिथं जायचं आणि तिथं जाऊन दर्शन घेतलं.
अगा विठ्ठला
तर त्या ठिकाणी त्या सावकारांचे वारसदार आजही तिथं आहेत. त्यांनी त्यांच्या जीवनातील काही अनुभव आम्हाला सांगितलं. बाळूमामा कसे होते, बाळूमामांना त्यांनाही दर्शन दिलेलं होतं.
कारे तोडली शिनाळ,
बाळूमामांनी काही गोष्टीनं त्यांच्यावरती राग सुद्धा होता. परत बाळूमामांचे जुने काही फोटो, काही आठवणी, त्यांच्या बाळूमामांच्या गुरूंचे काही फोटो सुद्धा त्यांनी आम्हाला दाखवलं.
कारे तोडली शिनाळ, झालरी तुझ्या विना देह उभा आहे प्राणहीन.
त्यावेळचा राजवाडा कसा होता, अगदी सद्यस्थितीमध्ये त्यांनी तो जपला
अगा विठ्ठला
आणि त्याचं दर्शन सुद्धा आम्हाला मनोभावे मिळालं.
अगा विठ्ठला विठ्ठला,
त्यांची संपूर्ण माहिती अगदी आम्ही आठही जण जे गेलेलो होतो मनोभावे ऐकलं.
अगा विठ्ठला विठ्ठला रुसलास का रे,
इतकं दिवस फक्त युट्यूब वरती बघत होतो, ऐकत होतो, पण आज प्रत्यक्ष जाऊन त्या गोष्टी बघितल्या आणि पुन्हा एकदा मनाला एक धन्यता लाभली.
कारे निष्ठुरला, कारे धरला बोला,
खरंच
अगा विठ्ठला रे,
एका युगपुरुषाचं, एका देवतेचं, एका देवाचं दर्शन आम्ही त्या ठिकाणी जाऊन घेतलं.
अगा विठ्ठला विठ्ठला.
काय होता बाळूमामा, आज त्याची ख्याती अगदी जगामध्ये पोहोचली. त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतल्यानंतर आमच्या आठही जणांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच देखावा, एक वेगळं पण दिसून आलं. अगदी प्रत्येक जण मनोभावे बाळूमामांचं कौतुक करत परत आम्ही आमच्या घरी पोहोचलो.